निळवंडे येथे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. बहुजनांच्या वेदनांना साहित्यातून वाचा फोडणारे आणि कष्टकऱ्यांच्या हक्कांसाठी झगडणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती संगमनेर तालुक्यातील निळवंडे येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी यांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी सामाजिक कार्यकर्ते सुनील भाऊ उकिरडे, निळवंडेचे उपसरपंच भाऊसाहेब आहेर, चेअरमन भाऊसाहेब पवार, निळवंडे ग्रामपंचायतचे सदस्य विकास पवार यांची अभिवादनपर भाषणे झाली. यावेळी युवा कार्यकर्ते अविनाश आव्हाड आपल्या भाषणात म्हणाले की, महाराष्ट्र चळवळीतील योगदान पाहता अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न किताबाने सन्मानित करण्यात यावं. तसेच मुंबईतील चिरागनगर येथील अण्णाभाऊ साठे यांचा राष्ट्रीय स्मारक लवकरात लवकर महायुती सरकारने पूर्ण करावं. या प्रसंगी निळवंडेचे कार्यक्षम उपसरपंच भाऊसाहेब आहेर, सामाजिक कार्यकर्ते सुनील भाऊ उकिरडे, सोसायटीचे चेअरमन भाऊसाहेब पवार, ग्रामपंचायत सदस्य अंकल पवार, ग्रामपंचायत सदस्य विकास पवार, गणेश पवार, भाऊसाहेब वारे, संजय गायकवाड, केरुनाना गाडेकर, गोविंद उकिरडे, बाळासाहेब पवार, शिवाजी गायकवाड, बाळासाहेब आव्हाड, सुनील आव्हाड, नामदेव आव्हाड, श्रीराज आव्हाड, संदीप आव्हाड, कीर्तिकुमार उकिरडे, अजय आव्हाड, योगेश आव्हाड, शंकर आव्हाड, सचिन आव्हाड, अविनाश आव्हाड आदी मान्यवर यावेळी हजर होते.
महाराष्ट्र राज्याचे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचा जयंतीचा कार्यक्रम, या जयंतीचा कार्यक्रम आमच्या लाडका अविनाश भाऊ आव्हाड आणि सर्वच आव्हाड कंपनी यांनी हा प्रथमच जयंतीच्या कार्यक्रमाची सुरुवात केली. मी प्रथम अविनाशचे आभार मानतो. अत्यंत कमी वयामध्ये अविनाश तुला या जयंतीच्या कार्यक्रमाचं तू नियोजन केलं. सर्वप्रथम मी सर्वच आव्हाड कंपनीचं आणि माझ्या मित्र परिवाराचं मी मनापासून अभिनंदन करतो. ज्या माणसाचं उभं आयुष्य साहित्य रत्नामध्ये गेलं असे ते थोर समाजसेवक अण्णाभाऊ साठे सरांनी सांगितलं तर त्या माणसाचं आयुष्य कसं जगलं, अनेक कादंबऱ्या लिहिल्या, फकीरासारखी कादंबरी, स्वतःच्या कुटुंबाकडे लक्ष न देता कलेवर लक्ष दिलं आणि आपल्या आपलं जे राज्य आहे, महाराष्ट्र राज्य आहे, कलेचा कलेचं राज्य आहे. साहित्यिक प्रत्येक वर्षाला साहित्याचा कार्यक्रम असतो. अशा या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती निमित्त आमच्या निळवंडे गावचे उपसरपंच भाऊसाहेब पाटील आहे, त्याचप्रमाणे आमच्या निळवंडे सोसायटीचे चेअरमन श्री सुभाषराव पवार, त्याचप्रमाणे आमच्या जीवाभावाचे मित्र निळवंडे ग्रामपंचायतचे विद्यमान सदस्य श्री प्रभाकर अंकल पवार, त्याचप्रमाणे विद्यमान ग्रामपंचायत सदस्य आमचे विकासराव पवार, आमचे साई ट्रेडिंग कंपनीचे मॅनेजर श्री भाऊसाहेब वारे आणि आमच्या काळू फार्माचे चेअरमन श्री गणेशराव पवार आणि सर्वच गोविंदराव असेल, आमच्या बाळासाहेब असेल, आमचे केरमामा असेल, सर्वांच्या साक्षीनं सर्वांनी शब्द दिला. आज आपली जयंती आज आपण प्रथमच आपल्या गावामध्ये आपण चालू केलेली आहे. शंभर टक्के आपण इथून पुढच्या काळात सुद्धा अविनाश तुला शब्द देतो. आता हा जयंतीचा कार्यक्रम पहिलाच आहे, पहिलं वर्ष आहे. इथून पुढच्या येणारी जयंती आपण भव्य दिव्य गावात मिरवणूक काढू आणि प्रत्येक समाजातील लोक जे महापुरुष होऊन गेले त्या महापुरुषाला आजच्या दिवशी का होईना पण आपल्याला त्याला त्याची पूजापाठ करता येते. त्यांनी आपल्यासाठी काय केलं, आपल्यासाठी त्यांनी त्यांचं जीवाचं रान करून त्यांनी आपल्यासाठी जीवदान दिलेलं आहे. त्यामुळे अशा माणसांचं आजच्या दिवशी त्यांची गाणं आठवण येणं फार गरजेचं आहे. मी परत एकदा सुनील भाऊ केडे मित्र परिवाराच्या वतीनं, माझ्या निळवंडे सर्व संस्थांच्या वतीनं आजच्या या जयंतीनिमित्त मी विनम्र अभिवादन करतो. यानंतर आमच्या ग्रामपंचायतचे विद्यमान सदस्य विकास भाऊ पवार आहे यांना सुद्धा विनंती करतो, अगदी कमी शब्दामध्ये.
या ठिकाणी आपल्या सर्व गावाच्या वतीने, आपल्या सर्व परिवाराच्या वतीने, ग्रामपंचायतच्या वतीने, गावातील सर्व परिवाराच्या, गावातील सर्व संस्थांच्या पदाधिकाऱ्यांच्या आणि कार्यकर्त्यांच्या वतीने या ठिकाणी आदरणीय लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त त्यांना विनम्र असं आपण या ठिकाणी अभिवादन आपल्या सर्वांतर्फे मी करत आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी माझ्या मते दीड दिवसाची शाळा शिकलेली व्यक्ती आहेत. दीडच दिवस शाळा शिकली, परंतु त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात असं साहित्य या ठिकाणी क्रांतिकारी साहित्य तयार केलं. कादंबऱ्या लिहिल्या, फकीरासारखी कादंबरी, वारणेचा वाघ सारखं आहे. त्यांनी खूप शा शा पोवाडे वगैरे लिहिले. त्यातून या ठिकाणी स्वातंत्र्य लढ्यासाठी प्रेरणा मिळाली आणि भारतीय स्वातंत्र्याच्या इतिहासामध्ये त्यांच्या साहित्याचं, विचाराचं मोठं योगदान आहे. अशा ह्या पवित्र अशा आत्म्यास या ठिकाणी आपण जयंतीनिमित्त अभिवादन करूया. जय अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन करून अण्णाभाऊ साठे यांच्या पवित्र स्मृतीस सुद्धा आपण या ठिकाणी या पहिल्यांदाच आपण जयंती महोत्सव सुरू करत आहोत. त्याबद्दल सर्व तरुण मित्रमंडळाचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो. अशीच परंपरा इथून पुढे चालू ठेवावी आणि याचं रेकॉर्ड ठेवा तुम्ही की या दिवसापासून आपण या ठिकाणी चालू केलं. या या ठिकाणी उपस्थित यांनी ज्यांनी ज्यांनी सहभाग यांनी दिला, गावातील सर्व मान्यवरांचे मी या ठिकाणी आभार मानतो.
आज अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त जमलेले सर्व बांधव,
धन्यवाद.
खरं तर हा कार्यक्रम अगदी स्तुत्य आणि कौतुकाचा झालेला आहे. मी सकाळी जेव्हा मी बोर्ड पाहिला तर म्हटलं अजूनपर्यंत आज कधीच सुरू झालं नाही अण्णाभाऊ साठेंचा, आणि ते इतका मोठा माणूस, साहित्यरत्न ज्यांना पुरस्कारानं सन्मानित झाले असे अण्णाभाऊ साठे, आणि त्यांचा अगदी नामोल्लेख कधी कोणी केला नाही, परंतु इथं तो अविनाश अविनाश इथला अविनाश आव्हाड आणि याच्या त्याला कशी प्रेरणा मिळाली आणि त्याच्या प्रेरणेतून हा कार्यक्रमाची संकल्पना त्याने साकार केली. मी त्याच्या या कार्याला मी माझ्या विश्वकर्मा बांधवांच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि हे कार्य अविरत चालू राहावं अशी परमेश्वर त्याला बुद्धी देव अशी विनंती करून थांबतो. जय हरी.
अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी आजची जयंती आहे. त्यानिमित्त सर्वजण इथं अभिवादन करण्यासाठी जमलेले आहेत. मी सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि अण्णाभाऊ साठेंच्या जीवनाकडून आपल्या सर्वांना प्रेरणा मिळो या सदिच्छा व्यक्त करतो व थांबतो.